नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
नमस्कार सहकारी मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होळीच्या आधीच एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही समोर येत आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्त्याच्या वाढीची भेट मिळणार आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय, अदा करण्यात येत आहे. मात्र लवकरच या भत्त्यामध्ये थोडीशी वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ हा दिला जातो. जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवला जातो. गेल्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. त्यावेळी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के इतका एवढा केला आणि ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली. आता चालू मार्च महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी वाढवला जाणार आहे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.